शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. आज रात्रीपासून राज्यातील पावसामध्ये वाढ होणार आहे. पावसाची उघडीप आता संपणार आहे. तर मित्रांनो, हवामान खात्याने आज रात्री दरम्यान महाराष्ट्रातील काही भागांना मोठ्या जोरदार मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे, तर काही जिल्ह्यांना मात्र ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर अपडेट, पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. संपूर्ण विदर्भामध्ये अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूरच्या परिसरामध्ये तसेच उत्तर महाराष्ट्रातील जळगावच्या भागात देखील आज रात्री मोठ्या जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. उत्तर महाराष्ट्रातील इतर ठिकाणी पाहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, चाळीसगाव, मनमाडच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. तसंच मित्रांनो, मराठवाड्यात पाहिले असता मराठवाड्यातील बहुतांश भागांमध्ये ढगाळ वातावरण निर्माण होईल. छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या सर्वत्र परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह आणि वादळी वाऱ्यासह तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. मात्र उद्यापासून मराठवाड्यातील देखील पावसाचा जोर वाढणार आहे. मित्रांनो, मध्य महाराष्ट्रात पाहिले असता पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या भागाला हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा आहे. तर अहमदनगर, सोलापूर, पंढरपूरच्या परिसराला मात्र ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या सरींची शक्यता वर्तवण्यात आली आहे. कोकणातील सर्वच भागांना मोठ्या मुसळधार पावसाचा इशारा आज रात्री आणि मध्यरात्रीला देण्यात आला आहे. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि कोकणातील इतरही भागांमध्ये आज रात्रीला मोठा जोरदार पाऊस होऊ शकतो. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.